मंडळी, तुम्हालाही भाग्याची साथ मिळवायची असेल तर अमावस्येच्या दिवशी चुकूनही काही कामं करू नयेत, नाहीतर लक्ष्मी आल्या पावली माघारी जाईल असं म्हणतात. कारण ज्योतिषशास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टिकोनानुसार अमावस्येच्या दिवशी प्रभाव किंवा दुष्परिणाम खूप जास्त असू शकतो. तो कसा आणि कोणती कामं अमावस्येच्या दिवशी चुकूनही करू नयेत याबद्दल सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला फार महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येतच असते. एका वर्षात बारा पौर्णिमा आणि अमावस्या येतात. अमावस्येच्या रात्री काही गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते. शिवाय रात्रीच्या वेळी बाहेर फिरू नये असं देखील सांगितलं जातं. अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी वर्ज्य केल्या आहेत. या गोष्टी अमावस्येच्या दिवशी करणाऱ्यांना कधीही भाग्याची साथ मिळत नाही असं म्हणतात. अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करून पुण्य कमावलं जातं. अमावस्येच्या दिवशी अनेक धार्मिक कार्य केली जातात, पूजापाठ केला जातो. परंतु शास्त्रात अमावस्येच्या दिवशी काही कामं वर्ज्य केली गेलेत. ही कामं अमावस्येच्या रात्री अजिबात करू नये. ज्या व्यक्ती अमावस्येच्या दिवशी ही कामं करतात त्यांना नशिबाची साथ मिळत नाही असं म्हणतात. मग अमावस्येच्या रात्री कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी? तर अमावस्येला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त सक्रिय असतो, यामुळे आपल्याला नुकसान पोहोचण्याची शक्यता असते. शिवाय अमावस्येला सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावं आणि सूर्याला अर्घ्य द्यावं. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. असं म्हणतात की या दिवशी झालेल्या शारीरिक संबंधामुळे मुलांच्या जीवनात समस्याही येऊ शकतात. अमावस्येच्या संध्याकाळी किंवा रात्री घरात क्लेश होऊ देऊ नये, वाद घालू नये, यामुळे पितर देवतांची कृपा लाभत नाही. शिवाय अमावस्येला पितरांची पूजा करावी. अमावस्येचा संबंध हा पितरांशी असतो, त्यामुळे अमावस्येला शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य आणि पूजेचं साहित्य सुद्धा घरात आणू नये असं म्हणतात. कारण असं केल्यानं घरात नकारात्मकता येऊ शकते किंवा शुभ कार्यात विघ्नही येऊ शकतात. याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आई लक्ष्मीची पूजा ही प्राचीन काळापासून केली जाते. त्यामुळे या दिवशी मांसाहार करू नये, मद्यपान करू नये किंवा असे पदार्थ घरीही आणू नये. अशा गोष्टी आणणं किंवा सेवन करणं अशुभ मानलं जातं. शिवाय आरोग्याच्या दृष्टीनंच नाही तर अध्यात्माच्या दृष्टीनं देखील ते अशुभ मानलं जातं. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचं पुण्यही मिळत नाही असं सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे अमावस्येचा संबंध थेट पितरांशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी केले जातात. अमावस्येचा दिवस हा चंद्र संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी वातावरणात नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी नवीन झाडू किंवा केरसुनी सुद्धा घरात आणू नये. अमावस्येच्या दिवशी नवीन केरसुनी खरेदी केली तर माता लक्ष्मी सुद्धा नाराज होऊ शकते असं म्हणतात. अमावस्येच्या दिवशी केरसुनी घरात आणल्यास तिचे नकारात्मक परिणामही होऊ शकतात आणि घरात गरिबी किंवा दारिद्र्य येण्यास सुरुवात होऊ लागते असं सांगितलं जातं.
याही व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी धन धान्य खरेदी करू नये. धन धान्याचा संबंध सुद्धा थेट देवी लक्ष्मीशी आहे. अमावस्येला धान्य खरेदी केल्यानं थेट पितृदोष लागतो असं म्हणतात. अमावस्येच्या दिवशी धान्य घरात आल्यानं त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, कारण ते धान्य पितरांना समर्पित होतं असं म्हणतात. याही व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी गरिबांचा अपमान करू नये. गरजू व्यक्ती किंवा गरिबांचा अपमान करणाऱ्यांना शनिदेव त्रास देतात असं म्हणतात. गरजू व्यक्तींचा अपमान करणाऱ्या व्यक्तींवर शनिदेव आणि राहू केतूचा अशुभ प्रभावही पडू शकतो असं सांगितलं जातं. तर भाग्याची साथ मिळवायची असेल तर अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारची कामं चुकूनही आपल्या हातून घडू नयेत याची काळजी नक्की घ्यावी. तुम्ही सुद्धा अमावस्येच्या दिवशी या गोष्टींचं पालन करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर vastu shastra, jyotishshastra, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.